मी आपणा पुढे एक रचना सादर करीत आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे प्रकाशमान. माझ्या कवितेचं शीर्षक आहे प्रकाशमान. मी सूर्याला म्हणालो, मी सूर्याला म्हणालो तू प्रकाशमान. मी सूर्याला म्हणालो तू खरा प्रकाशमान का माझे बाबा खरे प्रकाशमान. मी सूर्याला म्हणालो तू खरा प्रकाशमान का माझे बाबा प्रकाशमान. सूर्य मला म्हणाला तुझे बाबा खरे प्रकाशमान. सूर्य मला म्हणाला तुझे बाबा खरे प्रकाशमान. अरे मी उगवतो आणि मावळतो, मी उगवतो आणि मावळतो. तुझ्या बाबांना मावळायचं कधी माहीतच नाही, तुझ्या बाबाला मावळायचं कधी माहीतच नाही. अरे माझ्या ओ मी तळपताना, मी तळपताना ढग हे आडवे येतात, मी तळपताना ढग हे आडवे येतात आणि कधी कधी मलाही जागतात. अरे मी तळपताना ढग हे आडवे येतात आणि कधी कधी मलाही जागतात. आणि तुझ्या बाबाजवळ असले ढग फिरकती नाहीत, तुझ्या बाबाजवळ असले ढग फिरकती नाहीत, फिरकती नाहीत. अरे मला कधी कधी ग्रहण लागते, मला कधी कधी ग्रहण लागते आणि तुझ्या बाबामुळं लागलेलं ग्रहण सुटून जाते. मला कधी कधी ग्रहण लागते आणि तुझ्या बाबामुळं लागलेलं ग्रहण सुटून जाते. अरे माझा प्रकाश दिवसापुरताच, सूर्य म्हणतो माझा प्रकाश दिवसापुरताच आणि तुझ्या बाबाचा प्रकाश रात्रंदिवसाचा, तुझ्या बाबाचा प्रकाश रात्रंदिवसाचा. अरे माझा प्रकाश धरणीवरच, माझा प्रकाश धरणीवरच आणि तुझ्या बाबाचा प्रकाश मानवी मनाच्या काळजा काळजावर, मानवी मनाच्या काळजा काळजावर. म्हणून म्हणतो तुझे बाबा खरे प्रकाशमान, तुझे बाबा खरे प्रकाशमान, तुझे बाबा खरे प्रकाशमान. धन्यवाद.